पण मी अनेक ठिकाणी पाहिलं, सैनिकी जीवन संपल्यानंतर जेवढं त्या काळात हे लोक देशसेवा करते, निवृत्त झाल्यावर म्हणा किंवा वीरमरण आल्यावर म्हणा, त्याच्यानंतर ज्या पद्धतीने इकडे आल्यावर त्यांना वागणूक पाहिजे किंवा सुविधा पाहिजे ते असताना मला काही दिसत नाही. मी अनेक वर्षापासून या विषयावर बोलतो. मी शासनाला पण एक दोन वेळेस बोललो, कार्यक्रमात बोललो, आमदार खासदाराला बोललो. आत्ताही आम्ही पालवे साहेब बोलत असताना माझी पण तीच इच्छा आहे की प्रत्येक गावामध्ये जे निवृत्त झालेले सैनिक आहे ते आमच्या ग्रामपंचायतमध्ये त्यांनी असायला पाहिजे, सदस्य सरपंच म्हणून तरी असायला पाहिजे. कारण त्यांचा जो सैनिकी खाक्या आहे तो या गावाला दाखवल्याशिवाय ग्रामाचा विकास होणार नाही, हे माझे ठाम विषय आहे. तुमच्यासाठी गरज नाही त्याची, तुम्ही सदस्य व्हावं, सैनिकाला त्याची गरज आहे असं नाही, पण हे आमच्यासारखे हरामखोर राजकारणी हे ते नीट होणार नाही, त्याच्यासाठी जी गरज आहे ते, म्हणून तुमच्यासारखे तिथे असले गरज.